हे बकरीचं गोट.
Only ants are allowed on this way, use another route.
मी हरवलो.
हमारे इतिहास में अखंड भारत के पुरुषार्थ का ये एक महानतम अध्याय है।
मित्रांनो, आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी तर पूर्ण बघून झाला. आता लेझर शोसाठी संध्याकाळी येणार आणि आता जातोय आम्ही पेट झोन आणि मेज गार्डन बघायला. हो, इथून रिक्षाने जातोय.
त्याआधी पोट भरून जेवायचं आहे आम्हाला, कारण खूप भूक लागले.
हा, पहिले फोटो बा.
मग भेटू.
मित्रांनो, तिथे त्या साईडला डायनो ट्रेल आहे आणि इथे आहे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. तर आपण आता जाऊया तिथे. मित्रांनो, आता जेवून आम्ही आलोय व्हॅली ऑफ फ्लॉवर्स बघायला. मस्त आहे रे. नवीन कॅमेरा आहे तर एवढे फोटो काढणार पा.
हा ठीक आहे,
<laughs> बस ना, कुठल्या पोरीला दाखवायचे आहेत.
दाखवायचं टाइमपास.
स्ट्रगल देखो फोटोग्राफर का.
उद्या किती फोटो काढणार यार, बस ना आता. कॅमेरा आहे म्हणून काय एवढं करणार.
रेकॉर्डिंग चालू आहे का बघ आधी.
चालू आहे.
माझा डायलॉग नको कॉपी करू तू, समजलं ना?
आमचा कॅमेरामॅन
हाय.
BTS चालू आहे इकडे.
उद्या.
अरे
हो भो भो दाखव फोटो दाखव. हे बंद झाला, आपोआप बंद झाला नाही, तसं नाही.
असेल.
भो
अरे चांगला.
दाखव.
हा काढतो.
हां, ते नॉर्मल गार्डन होतं, हे व्हॅली ऑफ फ्लावर्स. सूर्यफूल हे बघ, इथे पण आहे. आणि मित्रांनो, हे इथे जे दिसतंय ना पलीकडे, ते युनिटी ग्लो गार्डन आहे. तिथे संध्याकाळी आपण येणार आहे. सो तिथे लाईटिंग वगैरे असणार मस्त. ते 6च्या नंतर चालू होतं.
बोलतो ना, संध्याकाळी पण बघितलं मी अलिबागला.
कमळ किती क्यूट आहे तो. ऑरेंज. हे फूल आहे की काय आहे?
हो ना, काटेसारखं आहे. सगळेच तसे आहेत रे, काय आपण
काय माहिती. सिंदूरचं झाड आहे, सिंदूर. ते आपण नाही का बघितलेलं,
तिकडे होतो ते.
कुठे बघितलेलं आपण ते ह्याच्यात विश्ववनमध्ये बघितलेलं सिंदूर वालं.
कुठं?
सो ते त्याला फुलं नव्हती, ही आहेत ती फुलं.
I am at
Selfie point. हे काय? Our body and useful plants. Brahmi, Tulsi, Arjun, हरडे, बिली, इंद्रवरुणी, aloe vera. अच्छा, म्हणजे कुठली झाडं आपल्या कुठल्या बॉडी पार्टसाठी युजफुल आहेत ते सांगितलंय. मित्रांनो, इथे हे जंगल सफारी आहे जिथे आपण उद्या येणार आहोत, आज नाही, उद्या सकाळीच येणार आहे. आणि इथे आता आम्ही जातोय पेट झोनमध्ये. पेट झोन. आणि इथे व्हिजिटिंग आवर्स लिहिलेत. आम्ही 3 ते 5चा स्लॉट घेतलाय. लामा.
आहे काय? अरे हाय,
ए हवं.
ही माय मी ते कॅमेरा
कॅमेरा घे.
अल्पका पण आहे, अल्पका. मग ही अल्पका आहे.
तू ह्याच्यात शूट कर. तो कॅमेरा
अरे लामा नाही, अल्पका आहे. लामा वेगळा आहे.
लामा पांढरा.
लामा लामा तो बघ.
ए लांबड्या, ए इकडे ये.
ओ लामा.
अरे इकडे खाऊ देतो,
टर्की आहे तरी कुठे?
ए खाऊ देतो इकडे.
सेट.
इथे पण जाऊ शकतो का आपण आतमध्ये?
नाही
अंगावर आला तर पटकन.
ही बाबा, हा इकडे हे बकरीचं गोट. हा बघ लांब.
बघ मस्काव डक,
हे आतमध्ये
हे बघ मस्कोवी डक
चायनीज गीस.
कोण आहे? जाऊ शकतो, जाऊ शकतो.
आणि चायनीज गीज.
रेडी ना?
सगळी बदकं आहेत काय?
असे बसले बघ ना.
इकडे
झोपलेत.
तो तंगडीवर करतोय.
हा बघ ना, हा बघ.
ओ वाव, नाईस.
मस्त आला ना? हे अंडे दे ना यार भाई, बस काय यार.
<laughs> त्याला तेवढंच सांगितलं, असं असं फिरायचंय.
तू येऊ नको माझ्या.
कुठे आहे?
हे आरची रकम इकडे कुठेतरी असला.
पर्शियन कॅट आहे.
ही पर्शियन आहे. तुला बघायला आलोय बाई,
तुझा बघा
रकून.
तुला बघायला आलोय.
कुठे आहे? ए डोरेमॉन, ए डोरेमॉन,
अरे याच्या आतमध्ये गेला असेल. अरे बस काय बाई यार, बाहेर तर ये.
डोरेमॉन.
अबा हा ओरडतोय कधीचा. Green wing macaw. Oh my God, आई शप्पथ, हे कसले मोठे आहेत.
हे आपण Crazy.
Medium sulphur crested cockatoo. आई कसला आहे.
क्या हुआ?
ही हवं कसं बघतोय.
गुस्सा है, गुस्सा है।
मिठू.
आजा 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 आजा। ऐसा बहुत बहुत सुंदर सुंदर सी। मी बघणारच नाही बाबा. कितना प्यारा दिख रहा है, कितना सुंदर दिख रहा है। एक बार हाथ लगाने दो, एक बार, एक बार, एक बार। ऐसा ऐसा, अरे वाह वाह वाह, ऐसा अच्छा लग रहा है ना? फिर ऐसा अच्छा लगता है। चिल्लाना नहीं, आवाज नहीं करना, आवाज नहीं।
हा, हे काय? कॉईपू. कॉईपू.
हे उंदीर.
हा तोच ना पोनी घोडा.
हा बघ,
ही
हा बघ, हा बघ, हे इकडे बघ, मेले आहे. हा हा, इकडे तिकडे इकडे.
इगुआना. बापरे.
क्रेझी आहे ना.
रॅबिट आणि गिनी पिग.
रॅबिट रॅबिट.
ई कशी बाय छोटू छोटू, आई शपथ.
ही पळाला रे, पळाला.
हे रॅबिट आहेत.
रॅबिट, रॅबिटला फोटो काढतो.
ही हा बघ कसं बसलाय गोंडू.
तो उडून घेतो, उडून घेतो.
हा बघ, हा बघ. ही शपथ मस्त आहे गिनी पिग. बापरे, किती सारे आहेत.
पण मस्त आहे ना पेटझोन, खूप मस्त झालं ना.
हा.
रे
अरे ह्याला ढकलला का?
मॅटर मॅटर आपटला तो, तो आपटला.
आपटला त्याला. मित्रांनो, पेट झोन आता बघून झाला आणि चांगला होता, खूप मस्त होता पेट झोन, वर्थ होता. आणि आत्ता आम्ही जातोय मेज गार्डनला. खरं तर मेज गार्डन आणि जंगल सफारी आम्ही उद्यासाठी ठेवलेलं आणि आत्ता आम्ही कॅक्टस आणि बटरफ्लाय गार्डनमध्ये जाणार होतो, पण ते आहे खूप लांब आणि टाईम पण नाही आहे. 5 वाजता ते बंद होतं. सो आत्ता 4:20 झाले आहेत, मग तिथे पोचणार कधी आणि मग फिरणार कधी, त्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल करून मेज गार्डनला जातोय आणि कॅक्टस उद्या. मेज गार्डन म्हणजे ते हे आहे भूलभुलैया, त्याच्यात आता आम्ही हरवलो तर आपल्याला पोचायचं आहे कुठे?
हरवला तर हरवला.
लेझर शोला पोचायचं आहे
लेझर शो
हे बुलबुल आहे बघ.
एंट्री 6 वाजता.
आणि आम्ही त्याच्यात हरवणार आहोत आता मेज गार्डनमध्ये.
अरे नावच बुलबुल आहे.
ए, तारक मेहतामध्ये ते लोक आलेले ना इथे, तर मेज गार्डनचा पण एपिसोड होता, अय्यरला तो हरवतो ते
हा,
येस.
<laughs> जेठालाल. इथे आहे भूलभुलैया.
तुम्ही मला नाही, मी तुम्हाला.
ॲक्च्युली मित्रांनो, तिकीट होती उद्याची, कारण आम्ही उद्या करणार होतो मेज गार्डन. सो आता इथे विचारलं तर ते लोक बोलले की चालेल, म्हणजे त्यांना आधी वाटलं की कल म्हणजे कालचं की काय, म्हणून आधी बोललं नाही चालेल, नंतर मग सांगितलं आनेवाला कल. सो ओके. सो ते लोक आता ते
अरे पाच चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है.
लोकांना आम्ही PDF पाठवलं आहे तिकीटचं आणि उद्या स्कॅन करतील ते लोक, म्हणून आज एंट्री दिली आहे. आणि इथे मोगली.
हा आमचा मोगली.
अरे
<laughs>
मोगली.
वाव, हे इकडनं बाहेर जायचा रस्ता शोधूया पहिला आपण.
हा, इथून सुद्धा स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसतोय. वाव. ओरिएंटेशन सेंटर, कल्चरल कनेक्शन.
थांब, हे हरवलं तर
पण इथून आधी शोधायचा, बट तिथे जाऊन कळणारच नाही.
हे इथे फोटो भारी येतील.
चलो. हा तर रस्ता तिथेच गेलाय, म्हणजे आपल्याला इथेच जायचंय.
इथे the end.
अरे समजणार हे, त्या लोकांनी तसंच बनवलं असणार.
हे इझी आहे ना. हरवलं, हरवणार बनवलं पाहिजे होतं ना.
हाय काय हरवणारं बनवलं असतं तर हरवलो असतो.
इझी निघाले असते. हे इकडे पण आहे रस्ता.
तिकडे नाही.
अरे नाही, sorry, you have to find another.
<laughs> तुमच्या आधी मीच बाहेर पडेन.
ए बचकाने.
पा समोर जायचं ना.
ते बंद आहे.
मला असं का वाटतं इथे बंद आहे? हे नाही, आहे आहे. घाबरतात मला, बोलतात थांब.
नाही, तू हरवलीस तर तुला शोधणार कोण?
<laughs>
डर गया फुगा.
अगं फुग्या, अगं फुग्या, हरवला फुग्या.
अरे कुठे फिरवतो? पोचणार बघ.
फुग्या परत तिकडेच जाणार आपण. मला वाटतंय राईट मारता, लेफ्ट मारला की मगाशी
कुठे तिकडे जाणार आपण? Never give up, you will find your way. बघ, फॉलो मी.
फॉलो मी पा.
मी राईट मारायला बरोबर सांगत होतो
सरळ बोललास.
मगाशी. अरे मग मगाशी मी राईट बोलत होतो.
नाही, इथे बंद आहे. Sorry, only ants are allow on this way, use another route.
No
मी हरवलो.
हरवलो.
no no, we will find.
आली.
बिना हरवता बाहेर आलेलो आहे आम्ही.
<laughs>
एकदा पण चुकलो नाही आम्ही.
मग काय, बापरे, शेवटी मलाच दिसला. ए वाव, सनसेट.
तिथून पण जाऊया,
मी शॉर्टकटने बाहेर आलो आपण.
परत बघूया.
शॉर्टकटने आलो.
हा, आपण शॉर्टकट
परत आतमध्ये जाऊ. बघ डेअरिंग किती आहे आमच्यात. नीट बाहेर पडलोय, परत आतमध्ये घुसायचंय.
अरे डरते क्या?
अरे नाही, एक्झिट तर आहे तो, पण तिथे पण एक एक्झिट आहे. आपण ह्या सेंटरला नाही पोचलो. काय क्लास दिसतोय रे.
हा ना, फोटो काय फोटो आले.
हा मोगली एक्झिट.
मेज गार्डनमधून बाहेर आलो सक्सेसफुली आणि आता इथून परत स्टॅच्यू ऑफ युनिटी आपलं ते लेझर शो बघायला. सो इथे बस आहे, बसने जातोय. मित्रांनो, आता आलोय आम्ही, बसमधून उतरलो आणि सनसेट तुम्ही बघू शकता. सो मित्रांनो, आता आम्ही आलोय लेझर शोसाठी आणि 7:45ला चालू होणार आहे, पण 6 वाजताच एंट्री दिली आहे, कारण की आता हे पूर्ण भरेल. सो आता आम्ही जागा पकडून ठेवली आहे फ्रंट आणि इथे लेझर शो. इथून वरून सुद्धा आपण बघू शकतो.
इतिहास में अखंड भारत के पुरुषार्थ का ये एक महानतम अध्याय है। जैसा उन्होंने स्वयं कहा था, हमें नए धागों को पुराने ताने बाने में ऐसे पिरोना है कि एक दूसरे में गुंथ जाएं और बेहतरीन बुनावट वाला एक नया भारत उभर कर सामने आ सके। उन्हें तमाम ब्रिटिश सूबों में जीत हासिल कर वहां अपनी स्थानिक सरकारें बनाई। किंतु सरदार का सपना केवल सरकार बनाना नहीं था, उनका स्वप्न तो था एक ऐसे नए भारत का जहां हर रंग, हर रूप, हर जात, मजहब, तबके का हिंदुस्तानी एक साथ मिलकर एक ऐसा नया भारत बना सके जहां पूर्ण स्वराज्य के साथ सारे समाज को गरीबी, अशिक्षा, छुआछूत से भी आजादी मिल जाए।
Statue of unity, विश्व की सबसे ऊंची प्रतिमा.
मित्रांनो, लेझर शो बघून झालाय आता आणि आता आम्ही जातो युनिटी ग्लो गार्डनला. सो तेही रात्रीच बघण्यासारखं आहे. आणि इथे बघा, तुम्हाला जर दिसत असेल, इथे स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि ही जी लाइटिंग दिसते आहे ती पूर्ण कॅक्टस आणि बटरफ्लाय गार्डनची आहे. सो तिथे आपण तर सकाळी जाणार उद्या, आज नाही. मित्रांनो, आता आम्ही आलोय ग्लो गार्डनला आणि खूप गर्दी होती. येस मित्रांनो, सो आता आम्ही आलोय युनिटी ग्लो गार्डनला आणि लेझर शो झाल्यानंतर सगळेच इथे आले, त्यामुळे एवढी गर्दी झाली आहे. हॅलो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे जेवण वगैरे परत हॉटेलला आणि हा आजचा असा दिवस होता पूर्ण आम्ही बाहेरच होतो. आत्ता कुठे ते फ्री झालो आहे आणि आता नेक्स्ट डे बाकी सगळं जे उरलेलं आहे ते नेक्स्ट डे करणार. सो आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आता भेटू पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.